वर्ष झाली सरपंच, मी अजून जातो तुमच्या गावात 8-9 वर्षापासून येतो. याच्या पाठीमागचं कारण सांगायचंय, जरा लक्षपूर्वक आहे का, याच्या पाठीमागचं कारण सांगायचंय. मला सांगा, शेततळ भरून ठेवलेलं योग्य आहे का बोरला अशी अंगठ्यावानं पाणी लागण्यात योग्य आहे? हा बोला की, शेततळ भरून ठेवलेलं योग्य आहे का तुम्हाला बोरला अंगठ्यावानी धार लागलेली योग्य आहे? घोटाळा करत नाही बरं का, नाही कळालं? शेततळ भरून ठेवलंय तुम्ही, तुम्ही ग्रामपंचायतचा नळ घेतला घरी, बरोबर? त्या नळाला रोज का व्हायना थोडंफार पाणी येतंय. तो ग्रामपंचायतचा नळ घेणं योग्य आहे का डायरेक्ट एखाद्या टँकरनं एखादा तुमचा हौद भरून घेणं योग्य आहे?
नळ घेणे योग्य आहे.
बोला की, ग्रामपंचायतचं पाणी रोज येणं योग्य आहे का? ते पाणी चालू राहणार आहे, पण टँकर हौदामध्ये भरल्यानंतर तो हौद एक दिवस संपणार आहे. ही पद्धत आहे. शेततळ भरून ठेवलं शेतकऱ्यानं ते संपणार आहे, पण बोर तो चालतोय अंगठेवानी धार, तो किती पाणी येऊ द्या तो परत परत येत राहणार आहे. माणसाचं गणित असं असावं व्यवहारामध्ये, माणसाची वागणूक अशी असावी व्यवहारामध्ये का माणसानं समाजात काही लोकांची मनं अशी जिंकावी का त्या माणसाने वारंवार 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 त्या माणसाची सतत आठवण केली पाहिजे. त्याकरता माणसाकडे नीती, आचरण, त्या पद्धतीचे संस्कार आणि याबरोबर सर्वात महत्वाचं प्रेम. मी 7-8 वर्षापासून 10-12 वर्षापासून काही गावात जातो, त्याचं कारण आहे मी त्या गावाकडून शेततळ नाही भरवलं, त्या गावात बोर मारलेला आहे. हा काय त्याचं कारण आहे, ही एक प्रेमाची नाळ आहे आणि ते प्रेम महत्वाचं आहे. लोकांना काही भेटेल, पैसा भेटेल, पण प्रेम भेटत नाही सरपंच. तुमच्यासारखा मित्र परिवार भेटणं, मित्र असली पाहिजे. राजकारणी मित्र हे विशेष आहे, तुम्ही सरपंच आहात, तुम्ही राजकारणी आहात, पण राजकारणापेक्षा सुद्धा महाराज तुमच्या गावाला लाभलेले सरपंच हे विशेष करून धार्मिक हे ज्यादा विशेष आहे. मी आता बरेच 7-8 वर्षापासून येतो, गावात झालेली सुधारणा. आपल्याला सभा मंडप लागत होता, मला वाटतं तिसरा सप्ताह चालला आता सभा मंडपात ना, दुसरा चालला ना, दुसरा सप्ताह चाललाय सभा मंडपात. नाही तर पाऊस आला की उचला आपलं बिराड आणि न्या कुठं आतमध्ये. या सगळ्या गोष्टी महाराज काही ठराविक माणसं चांगलीच असतात राजकारणामध्ये आणि त्या माणसांची गरज आहे.
आणि त्या माणसांकरता एक सर्वात महत्वाचा संदेश द्यायचा आहे. मित्र करा, लई 10-20 मित्र करू नका, लई 100 मित्र करू नका, पण आमच्या सरपंचासारखा एखादा मित्र असा करा का तो तुम्हाला या सप्ताहाच्या मंडपामध्ये आणून बसवेल. मित्र हा गौतमी पाटीलचा डान्स बघायला नेणारा नसावा, मित्र हा कीर्तनाच्या मंडपामध्ये आणून बसवणारा असावा. मित्र हा तुम्हाला धाब्यावर जेवू घालणारा नसावा. हे पुरी काय जेवायचंय का? आज नाही पंगत, जाय घरी, आज कॅन्सल झाली पंगत. नाही मला आता म्हटले ते कानात कॅन्सल झालंय नियोजन, बरोबर ना? आज नाही नियोजन, आज घरी जायचं जेवायला. ए अरे मागचे जाऊ नका बरं का, हे तो व्हायचा घोटाळा. अहो मित्र हा धाब्यावर जेवू घालणारा नसावा. मित्र हा महाराज तुम्हाला एखाद्या गरीबाच्या लग्नामध्ये थोडीफार बुंदी वाढ म्हणून सांगणारा असावा. मित्र त्याला म्हणतात ज्याला पापही सांगता येतं आणि ज्याला पुण्यही सांगता येतं. जी गोष्ट माणूस बायकोला सांगत नाही ती माणूस फक्त मित्राला सांगत असतो बा. हा मला तुमच्या नागरदेवळ्यातला भेटलेला मित्र परिवार. त्या मित्र परिवाराबाबतीत एकच शेवटचा संदेश द्यायचा आहे तुम्हाला, ऐका. कविताकार आहेत अनंता राऊत, आमचे मित्र आहेत प्राध्यापक अनंता राऊत सर, त्यांनी इतकं गोड वर्णन केलंय त्या मैत्रीचं. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मना सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. काबुगा हिंडतो देव शोधायला, काबुगा हिंडतो देव शोधायला. मित्र असला जवळ जर मंदिरा सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे काजव्या सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. जाळताना मला, जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्या सारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. दुखाडावा याला उंबऱ्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा. ज्ञानेश्वर माऊली.